नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पाचा आवडता प्रसाद म्हणजेच मोदक. तर आज आपण उकडीचे मोदक करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम एक ओलं नारळ घेतलेलं आहे. त्याचे फोडून अशा पद्धतीने खोवणीने त्याचे नारळ खोवून घेतलेलं आहे. मोदकाच्या सारणासाठी ओलं नारळ अशा पद्धतीने खोवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये घ्यायचं आहे साजूक तूप आणि त्यामध्ये एक चमचाभर घालायची आहे खसखस. एक एक मिनटं 2 मिनटं फक्त अशी परतून घ्यायची थोडीशी आणि लगेचच खोवलेलं हे नारळ घालायचं आहे. तुपामध्ये 10 ते 20 मिनटं हे छान परतून घ्यायचं आहे नारळ आणि जेवढं आपण नारळ घेतलं तेवढंच मोजून गूळ घ्यायचा आहे. गूळ या ठिकाणी मी बारीक कापून घेतलेला आहे, तो लवकर वितळेल अशा पद्धतीने छान वाफवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनटं झालेली आहेत, वाफवलं गेलेलं आहे छान. आता त्यात घालायची आहे इलायची पावडर आणि अगदी थोडेसे जायफळ मी किसून घालत आहे, ऑप्शनल आहेत, नाही घातलं तरी चालेल. तर हे मोदकाचं सारण आपलं रेडी आहे. गॅस बंद करायचं आहे आणि हे थंड होऊ द्यायचं आहे. एका बाजूला मोठ्या परातीमध्ये मी तांदळाचं पीठ घेत आहे. हे आंबेमोहर तांदळाचं पीठ आहे. शक्यतो ह्याच तांदळाचे पिठीचे मोदक तुम्ही बनवा किंवा त्याऐवजी बासमती तांदूळ घेतला तरी चालेल. तर ही पिठी सर्वप्रथम चाळून घ्यायची आहे. चाळल्यानंतर मी ह्या वाटीमध्ये काढून घेतलेत प्रमाण कळण्यासाठी. तर एवढी वाटीभर आपली पिठी आहे, तर वाटीभरच पाणी कढईमध्ये उकळायला ठेवायचं आहे. उकळताना त्यामध्ये टाकायचं आहे चमचाभर तूप, किंचित मीठ, अर्धी वाटी दूध. याला उकळी आली की ही पिठी टाकून पटापट हलवून अशा पद्धतीने ह्याला वाफवून घ्यायचं आहे. या तांदळाच्या पिठीची खिची करून घ्यायची आहे. जेवढी पिठी तेवढंच पाणी, हे मात्र प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. 5-10 मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता झाकण ठेवून द्या आणि गॅस बंद करा. तरीही 5 मिनटं आणखीन झाकण राहू द्या. त्यानंतर गरम गरमच एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आणि गरम असल्यामुळे मी ह्या ठिकाणी हे डबा घेतला आहे, त्याच्या साहाय्याने हे रगडून रगडून मळून घ्यायचं आहे पीठ. आणि आता जेव्हा हे कोमट होईल तेव्हा मी हाताने मळून घेईल, पण सध्या हे गरम आहे.
तर कोमट झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने सुद्धा असं रगडून त्याचा मऊसूत असा गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गोळा बनवल्यानंतर 5 मिनिटांसाठी झाकून रेस्ट करायचं आहे. सारणाचे असे छोटे छोटे गोळे बनवून ठेवायचे. 5 मिनिटानंतर या गोळ्यातनं एक थोडासा पोर्शन हातावर घ्यायचा आहे आणि मळून मळून त्याचा छान एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याला हाताच्या साहाय्याने चपटं करून एक वाटीचा शेप द्यायचा आहे आणि त्यामध्ये हे केलेलं सारण भरून अशी पारी बनवून घ्यायची आहे. मार्केटमध्ये मोदक बनवायचा साचा मिळतो, त्यामध्ये सुद्धा टाकून तुम्ही असे सुबक मोदक बनवू शकतात. तर बोटाच्या साहाय्याने हे जे मिश्रण आहे आतमध्ये मोदकचं जे सारण आहे ते व्यवस्थित करायचं आहे आणि अशा प्रकारे सर्व दिशेने दाब देऊन मोदकचा शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेते आणि गार्निशिंगसाठी मोदकला असे 1 ते 2 काड्या केशर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एका इडली पात्रामध्ये खाली साधारण 2 ग्लास पाणी टाकलं आहे आणि त्यामध्ये हे स्टीमर ठेवून त्यात अशी हळदीची पानं ठेवून वाफवून घेत आहेत. हळदीच्या पानाच्या ऐवजी जर तुमच्याकडे केळीची पानं असतील तर अतिशय उत्तम. अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित असे रचून घ्यायचे आहेत मोदक. कढईमध्ये पाणी ठेवून त्यावर चाळणी ठेवून आणि सुती कपड्यावर सुद्धा तुम्ही वाफवून घेऊ शकतात. झाकण लावून 15 मिनिटांसाठी याला वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनिटांनंतर बघूया झाकण उघडून, तर खूप छान वाफवले गेलेले आहेत. मी गॅस बंद करते आणि हे सर्व मोदक प्लेटमध्ये काढून घेते. बाप्पाच्या नैवेद्यासाठी उकडीचे मोदक तयार आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thanks for watching.